1 कप दूध वापरून ही रेसिपी बनवली आहे. खरंच खूप मस्त झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही पण करून बघा आणि खूप कमी पनीर वापरून सुद्धा बनवली आहे. तर इथे मी थोडंसं पनीर घेतलं आहे. अर्धी वाटी आपल्याला पनीर लागणार आहे. पनीर पहिलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मगच खिसणीने छान आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तर आता इथे मी कढई ठेवली आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साखर टाकायची आहे आणि साखर आपल्याला छान कॅरमलाइज करून घ्यायची आहे. हे कमी गॅसवरच आपल्याला करायचं आहे. फुल जर गॅस केला ना तुम्ही तर मोठ्या गॅसवर म्हणजे करपू शकते, म्हणून कमी गॅसच ठेवा. कमी गॅसवर मस्त असं कॅरमलाइज साखर होऊ द्यायची आहे. बघू शकता या पद्धतीनं तुम्ही करायचं आहे आणि थोडं थोडं मिक्स करत राहायचं आहे. बघू शकता आता साखर आपली सगळी विरघळली आहे. अजून आपण थोड्या वेळ मिक्स करत राहणार आहोत, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. जास्त पण डार्क कलर करायचं नाही, मग आपली रेसिपी ना बिघडू पण शकते आणि टेस्ट बिघडू शकते. तर बघू शकता आता आपली कॅरेमलाइज साखर छान झालेली आहे. बघू शकता आता इथे 1 वाटी मी दूध घेतलं आहे. हे दूध आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. बघू शकता आता या पद्धतीने हे साखर आपली झालेली आहे कॅरमलाइज. आता गॅस आपल्याला चालूच ठेवायचा आहे आणि मिक्स कमी गॅसवरच आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे ही पूर्ण कॅरमलाइज साखर झालेली पूर्ण दुधामध्ये विरघळून जाते. बघू शकता आणि कलर पण आपल्या दुधाचा चेंज होत आहे. असंच थोडा वेळ मिक्स करत राहायचं आहे. आता पूर्ण साखर आपली कॅरमलाइज साखर विरघळली आहे दुधामध्ये आणि कलर पण खूप छान आलेला आहे, बघू शकता. थोडा वेळ अजून आपल्याला हे असंच मिक्स करत राहायचं आहे. पूर्ण साखर कॅरमलाइज साखर विरघळून घ्यायची आहे आणि जी साईडला जी लागलेली आहे ना साय, ते पण आपल्याला पूर्ण काढून घ्यायची आहे. आता आपण याच्यामध्ये मिल्क पावडर टाकायचं आहे. आपल्याला अर्धी वाटी मिल्क पावडर घेतला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला दूध टाकून हे मिल्क पावडर छान मिक्स करून घ्यायचं आहे. असंच मिल्क पावडर आपल्याला दुधामध्ये टाकायचं नाहीये. जे आपलं दूध उकळत आहे ना त्या दुधामध्ये असंच टाकायचं नाहीये. पहिलं वाटीमध्ये थोडंसं मिल्क पावडरमध्ये दूध टाकायचं आणि हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे, नाहीतर खूप लम्स होतात जर आपण डायरेक्ट मिल्क पावडर टाकलं तर. आता हे थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडा वेळ अजून कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे. ही रेसिपी खरंच खूप मस्त होते आणि फटाफट बनवून तयार होते, जास्त वेळ पण लागत नाही, खायला खरंच खूप मस्त लागते. आता बाहेरच्या कोणतेही स्वीट पदार्थ आपण जे आणतो ना खूप भेसळ असते त्याच्यामध्ये, तर आपण घरी मस्त अशी रेसिपी बनवू शकतो आणि स्वस्तात पण होते आणि जास्त साहित्य पण लागत नाही. तर तुम्ही नक्की करून बघा या रक्षाबंधनला किंवा कधी पण बनवून खाऊ शकता. तुम्हाला जेव्हाही करायचे असेल तेव्हा तुम्ही करू शकता. आता हे मिक्स करत राहायचं आहे अजून आपल्याला थोडा वेळ.
आणि Pratibha kitchenला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. तर बघू शकता थोडेसे लम्प्स राहिले तरी पण नंतर हे लम्प्स पूर्ण असे विरघळून जातात दुधामध्ये. बघू शकता हे दूध आपल्याला कमी गॅसवरच पूर्ण ही रेसिपी बनवायची आहे, फुल गॅस नका करू. ह्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. बघू शकता आता लम्प्स पूर्ण गेलेले आहेत आपल्या दुधा म्हणजे मिल्क पावडरचे लम्प्स होते ना थोडे थोडे, ते पण पूर्ण असे कमी झालेले आहेत. बघू शकता. आता लास्टला आपल्याला पनीर टाकायचं आहे. पनीर टाकल्यामुळे छान असं आपल्या रेसिपीला ना असं दाणेदार आपली रेसिपी तयार होते आणि खायला खरंच खूप मस्त लागते. अर्धी वाटीच पनीर घेतलं आहे मी आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण इथं मिल्क केक बनवत आहोत. मिल्क केक किंवा कलाकंद सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर पुन्हा एकदा म्हणजे उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला आणि असंच मिक्स करत राहायचं आहे. आणि कलर पण बघू शकता, खरंच कोणताही कलर बाहेरचा वापरायची गरज नाही आहे याच्यामध्ये. ह्याला असंच आपण कलर खूप मस्त येतो. बघू शकता किती दाणेदार झालेली आहे आपली रेसिपी मिल्क केक. आता बऱ्यापैकी आपली रेसिपी तयार होत आली आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमच्याला थोडंसं कमी आपण तूप टाकणार आहोत. जर तुम्हाला तूप आवडत नसेल किंवा तुम्ही तूप खात नसाल तर थोडंसं तेल टाकलं तरी चालेल, पण तुपाने छान फ्लेवर येते आणि खायला पण खूप मस्त होते, म्हणून शक्यतोवर तर तूपच टाका तुम्ही. आता हे मिक्स करून सगळं व्यवस्थित झालं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी विलायची पावडर टाकूया. काजू बदाम नसले तरी चालतील, पण विलायची पावडर मात्र नक्की टाका. विलायची पावडरमुळे खूप मस्त लागते खायला. सॉरी हे पडलं, नाही तर माझी रेसिपी आपलं सगळं मिल्क केक सांडला असता, पण नाही सांडला, बघू शकता. तर आता हे वाटीमध्ये टाकायचं आहे. पहिल्या वाटीला आपल्याला छान तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि मग हे सगळं व्यवस्थित वाटीमध्ये टाकायचं आहे आणि 2 ते 3 तासासाठी आपल्याला हे सेट व्हायला ठेवायचं आहे. 3 तास लागतात सेट व्हायला. फ्रीजच्या बाहेर किंवा फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता तुम्ही, फ्रीजच्या बाहेर सुद्धा ठेवलं तरी चालेल. तर आता हे बघू शकता मस्त असं सेट झालेलं आहे. ह्या दिसायला पण बघू शकता खूप मस्त दिसत आहे आणि खायला पण खूप छान झालेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. हे 250 ते 300 ग्रॅम बनवून तयार झालं आहे, फक्त 1 वाटी दुधापासून आणि अर्धा वाटी मिल्क पावडरपासून. तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला सांगू शकता तुम्ही. Okay, bye.